रंडी भोसडीची, आणि जोराने चोक माझा लंड. साली, तुझा नवरा तुला झवत नाही, पण मी तुला आज झोवून झोवून तुझ्या पुच्चीचा भोसडा बनवेन. हे ऐकून मी खूप घाबरले. मग 10 मिनिटांनी त्याने मला बेडवर झोपवले आणि तो माझ्यावर बसला. आता त्याचा लंड माझ्या बॉलच्या मध्ये होता. तो त्याच्या लंडाने माझ्या बॉलला झोवू लागला. तो बॉलला जोराने दाबू लागला. 10 मिनिटांनी त्याने माझे पाय उचलून त्याच्या खांद्यावर ठेवले आणि त्याचा 8 इंच लंड माझ्या पुच्चीला लावला आणि एक जोरात झटका मारला, ज्यामुळे माझ्या तोंडून किंकाळी निघाली.
काही सेक्सी फोटो दाखवू लागला. ते पाहून मी हळूहळू गरम होऊ लागले. तो माझ्या मांडीवर हात फिरवत पुढे येऊ लागला. त्याने मला अचानक पकडून सोफ्यावर झोपवले आणि माझे बॉल दाबू लागला. मी तर जोशमध्ये आले. मी तेव्हा फक्त मॅक्सी घातली होती आणि त्याने आत काही घातले नव्हते. तो माझ्या बॉलला कपड्याच्या वरून जोराने दाबू लागला आणि माझ्यावर झोपला आणि किस करू लागला. तो मला उचलून बेडरूममध्ये घेऊन गेला आणि त्याने माझी मॅक्सी काढून मला नागडी केली आणि तोही नागडा झाला. मित्रांनो, मी तर त्याचा लांब आणि जाड लंड पाहून घाबरले. त्याचा लंड 7 इंच लांब होता आणि 3 इंच जाड होता. ते पाहून मी घाबरून तिथेच उभी राहिले. मग तो म्हणाला की, रांडे, कुठे जात आहेस? तू याला उभे केलेस, आता याला चोखून घे. आणि त्याने माझे केस पकडून त्याचा लंड जबरदस्तीने माझ्या तोंडात टाकला आणि माझे तोंड झोवू लागला. त्याचा लंड माझ्या तोंडात फक्त 3 इंच जात होता. माझ्या डोळ्यातून
अश्रू बाहेर पडू लागले आणि तो मला शिव्या देत होता. आ आ
मारला, ज्यामुळे माझ्या तोंडून किंकाळी निघाली. मी तर त्या त्रासाने हळूहळू बेशुद्ध होऊ लागले. पण तो जनावर आता कुठे थांबणार होता? मी त्याला सांगू लागले की प्लीज याला बाहेर काढ, नाहीतर मी मरेन. ओहो आई, प्लीज मला दुखत आहे. पण तो काय नाही ऐकला आणि धक्के देऊ लागला. मग एका जोरात धक्क्याने मी बेशुद्ध झाले. पण तो तरीही मला जवत राहिला. मग 5 मिनिटांनी मला जाग आली, तरी तो मला जोराने धक्के देत होता. तो मला आता आणखी जोराने जाऊ लागला आणि म्हणाला की आज तुझ्या पुच्चीचा भोसडा बनवेन. मित्रांनो, तो मला 30 मिनिटं जवत होता.
यावेळी मी 3 वेळा पाणी सोडले आणि आता तो पाणी सोडणार होता. मी म्हणाले की प्लीज तुझे वीर्य आत टाकू नको. मग तो म्हणाला की का रंडी, माझा लंड घेतेस पण माझे वीर्य घ्यायला तयार नाहीस? मी तर आज पुच्चीतच टाकणार साली छिन्नाल.
त्याने वीर्य माझ्या पुच्चीत सोडले. मी त्याच्या या झवण्याने खूप संतुष्ट होते आणि मला झवण्याचे ते सुख मिळाले जे मी नवऱ्याकडे मागत होते. त्याने त्या दिवशी मला संध्याकाळी 5 ते रात्री 11 वाजेपर्यंत 4 वेळा झवले, ज्याने मी दुसऱ्या दिवशी सरळ चालू शकत नव्हते. पण मला त्याकडून झवून घेण्यात खूप मजा आली. मग तो बाथरूममध्ये गेला, लंड साफ केला आणि त्याच्या घरी निघून गेला. मग मी दुसऱ्या रात्री 2 वाजता त्याला फोन केला आणि माझ्या घरी बोलवले आणि मी दरवाजा उघडला तर पाहिले की तो त्याच्याबरोबर त्याच्या 2 मित्रांना मला झवण्यासाठी घेऊन आला होता. हे पाहून मी चकित झाले आणि मनातल्या मनात खुश पण झाले. मी विचारले की तू यांना इथे का आणलेस? तर तो म्हणाला की माझी राणी, तुझी पुच्ची फाडण्यासाठी ते माझ्याबरोबर आलेत. मित्रांनो, त्यावेळी मी फक्त टी शर्ट आणि पॅन्टीमध्ये होते. मी त्यांना आत बोलावले तर ते आत यायला नकार देऊ लागले आणि म्हणाले
की आम्ही तुला रंडीला इथे बाहेर गार्डनमध्येच उघड्यावर झवणार. मी त्यांना म्हणाले की रात्र झाली आहे आणि कोणी आपली आवाज ऐकेल तर मोठी अडचण येईल. तुम्ही सर्व प्लीज आत या आणि माझ्याबरोबर जे करायचे आहे ते करा. मी तुमच्याकडून झवून घेण्यास तयार आहे. तेव्हा त्याच्यातून एकाने माझा हात पकडला आणि मला उचलून आत नेले आणि मला डायनिंग टेबलवर झोपवले आणि माझ्या पेंटीला काढून टाकले आणि माझ्या पुच्चीला चाटू लागला. बाकीचे दोन माझ्याजवळ थांबले. त्यातून एकाने माझी टी शर्ट पकडली आणि जोराने ओढून फाडून टाकली आणि तो आता माझे बॉल जोरजोराने दाबू लागला. मला खूप मजा येत होती आणि ते मला खूप शिव्या देत होते आणि म्हणत होते की ही ही साली रंडी छिन्नाल आपल्याला आधी का नाही मिळाली? हिचे गाण तर अजून एकदम सील पॅक आहे. मग त्यातून एकाने त्याचा 8 इंच लंड बाहेर काढला आणि माझ्या तोंडात कोंबला. मी त्याला लॉलीपॉप सारखे चोखू लागली. मग त्यातून दुसरा म्हणाला की चल आता माझ्या लंडचा पण मजा घे. त्याने एवढे बोलून त्याचा लंड माझ्या पुच्चीच्या तोंडाशी ठेवला आणि एका जोरात ठोक्याने पूर्ण आत टाकला. त्यामुळे मी खूप
वेदनेने मी ओरडू लागले, पण माझ्या तोंडात त्याच्यातून एकाचा लंड होता, ज्यामुळे माझा आवाज आतच दाबला गेला. माझे दोन्ही भोक त्याच्या कामाला लागले होते. मग काही वेळ झवल्यानंतर त्यांनी मला तिथेच टेबलावर कुत्री बनवले आणि ते मला दोन्ही बाजूनी धक्के देऊन झवू लागले. मित्रांनो, मला त्यांच्या झवण्याने खूप आनंद होत होता, कारण ते सर्व मिळून मला झवत होते. मग तिसऱ्याने त्याचा लंड बाहेर काढला तर तो काळा लांब मोठा लंड पाहून मी घाबरले, कारण त्याचा लंड दोघांपेक्षा पण जास्त लांब आणि जाड होता.
तो माझ्या खाली आला आणि माझ्या पुच्चीत त्याचा लंड टाकून हळूहळू धक्के मारू लागला. त्याच्यातून एकाने त्याचा लंड माझ्या तोंडात घातला, दुसरा माझी गांड फाडत होता आणि तिसरा माझ्या खाली येऊन माझ्या पुच्चीला शांत करू लागला. मित्रांनो, मी तुम्हाला शब्दात कसे सांगू, मी तर त्यांच्या जवण्याने आकाशात होते आणि मला इतकी मजा कधीही सेक्स करताना आली नाही. मी पण त्यांना साथ देत होते आणि ते त्याच्या कामात इमानदारीने लागले होते. मग काही वेळ नंतर ते सर्व एकानंतर एक पाणी सोडू लागले आणि त्यांनी त्यांचे वीर्य माझ्या हात सोडले, ज्यामुळे माझे तोंड, पुच्ची, गांड त्यांच्या गरम गरम वीर्याने भरून गेली. आणि मग मी त्या सर्वांचे लंड चाटून स्वच्छ केले आणि पुन्हा जवण्यासाठी तयार केले. मित्रांनो, त्यांनी जागा बदलून मला खूप वेळ जवले आणि त्यानंतर त्यांचे माझ्या घरी येणे जाणे आणि मला जवणे चालूच राहिले. मी त्यांच्या जवण्याने खूप संतुष्ट आहे.